नुकत्याच झालेल्या विश्व शाकाहारी दिनानिमित्त येवदा येथील जय गुरुदेव संगततर्फे शहरातून शाकाहाराचे महत्त्व पटवून देण्याकरिता शाकाहार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी परिसरातील शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी भाग घेतला. संत उमाकांतजी महाराज उज्जैन यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण देश विदेशात असलेले करोडो अनुयायी सतत शाकाहाराचा प्रचार करीत असतात. समाजाला व्यसनमुक्त व शाकाहारी बनविण्याचा प्रयत्न जय गुरुदेव संगत गेल्या अनेक दशकापासून करीत आहेत. कोणतेही व्यसन परिवार तथा समाजाकरिता अत्यंत घातक ठरते. येणाऱ्या नवीन पिढीला यातून वाचविणे आवश्यक आहे. मुक्या प्राण्यांची हत्या थांबवावी व निरोगी सशक्त समाज निर्माण व्हावा या उद्देशाने प्रेरित झालेले नागरिक दरवर्षी हा दिवस साजरा करीत असतात. दरवर्षी हजारो नागरिक या माध्यमातून व्यसनमुक्त व शाकाहारी झाले आहेत. शाकाहार दिनानिमित्त आयोजित या फेरीमध्ये लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला होता. या फेरीनंतर सत्संग व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. Vidarbha news bureau, Yeoda.